नमस्कार मी पंजाब डक राज्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी मी म्हटलं होतं ना थंडी सुरुवात होणार आहे सगळीकडे थंडी सुरू झाली पण आता अकरा तारखेपासून अकरा नोव्हेंबरपासून ते तीस नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर मग ती थंडी पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भा दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा तसे तेलंगणा आंध्र प्रदेश म्हणजे तामिळनाडू सगळीकडे थंडीची लाट येणार आहे म्हणून हांदास लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्या थंडी वाढत जाणार आहे दहा अकराच्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा नाशिक जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड यवतमाळ जालना जिल्हा संभाजीनगर जिल्हा अकोला ते अकोला जिल्हा वर्धा त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर इकडं लातूर जिल्हा बीड जिल्हा नांदेड जिल्हा म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे म्हणून हा आंदाज लक्ष यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फा करण्यासाठी आता ऊन राहणार आहे त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे डाळींब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आता दिवसा मात्र चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे फवारणीसाठी योग्य वातावरण आहे वीट भत्ती उत्पादकांसाठी आनंदाची बातमी राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता पाऊस काय येणार नाही म्हणून हे देखील अंदाज लक्ष यायचा कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरळीत चालणार आहे पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही कारखान्याचे जे कामदार आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायचं नाही पावसाळा संपला हिवाळा सुरू झालेला आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि हे जे अंदाज देत आहे माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी चालू आहे एकरी पन्नास पंचावन्न किलो स्वतःहून होऊन पेरवलो ज्याला पाहायचं असेल तर ता कधी बी शेलो पातळी रोड आपलं शेत आहे सकाळ सोळा सतरा एकर हरभऱ्या तिने इथे येऊन बघू शकता दोन चार दिवसाखाली देखील पेरलेला आहे आणि उगवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची हिडो देणारच आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगलं वातावरण आहे हरभरा पेरणीसाठी चांगलं गव्हा पेरणीसाठी चांगलं आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि हरभरा पेरणीसाठी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करा खत द्या कारण की जमिनीमध्ये खूप ओलं आहे आणि माझं म्हणणं आहे की यंदा यावर्षी तुमच्याकडे जर स्वतःचं घरचं बी असेल तर एकरी पन्नास किलो पेरून बघा तुम्हाला उतार येते की नाही पाहू शकता आणि जर विकत आणायचं असेल तर थोडं मग आपलं तीस पस्तीस किलो पेरा पण स्वतःचं घरचं असेल तर एक एकर दोन एकर तीन एकर असं पन्नास किलो पेरून बघा तुम्हाला उतार येत आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो नंतर उद्या एक अंदाज दिला जाईल धन्यवाद